ULAT TAPASANI न्यूज, सामाजिक, सांस्कृतिक आणि राजकीय घडामोडींचे यथार्थ दर्शन. न्यायमूर्ती के. एल. वडणे गोंड गोवारी जमात अभ्यास समितीला दिलेली 2 महिन्यांची मुदतवाढ रद्द करावी व त्याऐवजी 7 दिवसांची मुदतवाढ देऊन त्यांचा सकारात्मक चौकशी अहवाल प्राप्त करावा. त्याचबरोबर 24 एप्रिल 1985च्या शासन निर्णयातील गोंड गोवारी जमाती संबंधीची चुकीची व असंविधानिक माहिती दुरुस्त करून त्यांना अनुसूचित जमातीचे सर्व लाभ पूर्ववत सुरू करावा, या जिव्हाळ्याच्या मागणीसाठी गोंड गोवारी समाजाच्या वतीने नागपूर येथे आक्रोश मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. 24 एप्रिल 1985च्या शासन निर्णयातील गोंड गोवारी जमाती संबंधीची माहिती दुरुस्ती संबंधाने दिनांक 10 फेब्रुवारी 2024ला मंत्रालय, मुंबई येथे झालेल्या शासकीय बैठकीत शासनाने घेतलेल्या निर्णयानुसार उच्च न्यायालयाचे सेवानिवृत्त न्यायाधीश के. एल. वडणे यांचे अध्यक्षतेखाली 6 मार्च 2024ला अभ्यास समिती गठीत करण्यात आली होती. सदर समितीला अहवाल सादर करण्याकरिता 5 सप्टेंबर 2024 पर्यंत मुदतवाढ देण्यात आली होती. परंतु दिलेल्या मुदतीत समितीने आपला अहवाल सादर केलेला नाही. उलट संदर्भीय शासन निर्णयानुसार समितीला 2 महिने पुन्हा मुदतवाढ देण्यात आली आहे. त्यामुळे संविधानिक गोंड गोवारी जमातीमध्ये आक्रोश निर्माण झाला आहे. या कारणाने समितीला दिलेली 2 महिन्यांची मुदतवाढ रद्द करून त्याऐवजी 7 दिवसाची मुदतवाढ देऊन मुदतीत त्यांचा सकारात्मक चौकशी अहवाल प्राप्त करावा आणि 24 एप्रिल 1985च्या शासन निर्णयातील गोंड गोवारी जमातीसंबंधीची माहिती दुरुस्त करून त्यांना अनुसूचित जमातीचे सर्व लाभ पूर्ववत सुरू करण्यात यावेत, अशी मागणी यावेळी गोंड गोवारी समाजाच्या वतीने करण्यात आली. याचा एक भाग म्हणून आदिवासी गोंड गोवारी जमात संविधानिक हक्क संघर्ष कृती समिती महाराष्ट्र वतीने किशोरी चौधरी वर्धा, सचिन चचाने यवतमाळ, चंदन कोहरे बुलढाणा यांच्या नेतृत्वात नागपूर येथील संविधान चौक येथे आमरण उपोषण सुरू आहे. या आक्रोश मोर्चासाठी विदर्भातील सर्वच जिल्ह्यातील समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. मयूर राऊत, ULAT TAPASANI न्यूज, नागपूर.